राज्यातील एसटी कर्मचारी संघटना गेल्या 2 दिवसांपासून संपावर होत्या. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमध्ये त्यावर यशस्वी तोडगा निघाला. शासनाने एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 6,500 वाढ केली आहे. पडळकरांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे या निर्णयाबाबत आभार सुद्धा मानले. राज्यातील एसटी कर्मचारी संघटना गेल्या 2 दिवसांपासून संपावर होत्या. अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमध्ये त्यावर यशस्वी तोडगा निघाला. या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या. विशेष म्हणजे शासनाने एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 6,500 वाढ केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात ही बैठक पार पडली. या बैठकीला एसटी कामगार संयुक्त कृती समितीचं शिष्टमंडळ तसेच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, वकील गुणरत्न सदावर्ते, एसटी कष्टकरी जनसंघाच्या जयश्री पाटील उपस्थित होते. एसटी कर्मचाऱ्यांनी 5,000 रुपयांची वेतनवाढ करण्याची मागणी केली होती. मात्र सरकारने तब्बल 6,500 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला. या बैठकीनंतर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावं अशी आमची मागणी होती. सरकारने नेमलेल्या समितीनेही 5,500 मागणी केली होती. सरकारने आमची मागणी मान्य केली. ज्या कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर 2021 मध्ये 2,500, 4,000 आणि 5,000 अशी सरसकट वाढ केली होती, त्या कर्मचाऱ्यांना सरसकट 6,500 रुपयांची वेतनामध्ये वाढ मिळाली आहे. पडळकरांनी मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाबाबत आभार सुद्धा मानले. कामगार नेते किरण पावसकर यांनी देखील या बैठकीनंतर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, एसटी कर्मचाऱ्यांना सढळ हस्ते मदत मिळाली आहे. जे कर्मचारी गेल्या 6 महिन्यांपासून घरी बसले आहेत, छोट्या केसेस आहे, 100 रुपयांची किंवा 50 रुपयांची केस असेल, 10-20 रुपयांच्याही केस असेल, त्या सर्व कर्मचाऱ्यांची कारवाई संपवून त्यांना कामावर घ्या, अशा पद्धतीचा आदेश या बैठकीमध्ये देण्यात आला. 2020 पासून 2024 पर्यंतची थकबाकी देखील कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात ही पहिली वेळ आहे की सर्व 23 संघटनांचे कर्मचारी होते ते सर्व आनंदी आहेत. मी पुन्हा एकदा सरकारचा आभारी आहे, अशी प्रतिक्रिया किरण पावसकर यांनी दिली आहे.